tuljapurच्या देवसिंगा इथे पळस नदीच्या पुलावर पाणीच पाणी झालंय. मुसळधार पाऊस कोसळतोय आणि त्यामुळे सोलापूर आणि नळदुर्ग रोड हा बंद करण्यात आलेला आहे. पळस नदीच्या पुलावरून 3 ते 4 फुटांपर्यंत पाणी आलंय आणि त्यामुळे हा रस्ता बंद केलाय. नागरिकांनी कमरेला दोरी बांधून जीव धोक्यात घालून इथून प्रवास करतानाची ही दृश्य आपण बघतोय.
या गावाला ही पळस नदी आहे. या नदीवरील पाणी एवढं जास्त झालं आहे की गावालगत हे असलेले जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे. ह्या शाळेमध्ये सध्या शाळेच्या लागून पाणी जमा झालेलं आहे व या गावची स्मशानभूमी या नदीच्या पलीकडे असल्यामुळे अंत्यविधीसाठी एकदम धोकादायक परिस्थिती निर्माण होऊ शकते. सुदैवाने तसली घटना आमच्या गावामध्ये घडलेली नाही, पण भविष्यात ते धोका निर्माण होऊ शकतो. आणि शासनाला एक नम्र विनंती आहे की ह्या Dharashiv जिल्ह्याच्या टोकावर असलेल्या गावाला या पळस नदीवरील पूल मंजूर करून घ्यावे.
आणखी तपशील घेऊया. प्रतिनिधी अनिकेत गायकवाड आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. अनिकेत, आता सध्याची काय परिस्थिती आहे? पुलावरचं पाणी ओसरलंय की अजूनही हीच परिस्थिती आहे? कुठली काळजी या ठिकाणी घेतली जाते का?
बघितलं गेलं तर मराठवाड्यातलं शेवटचं टोकाचं गाव जे आहे ते देवसिंगा नळ आहे आणि या ठिकाणी अशी विदारक अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. गेल्या 8 ते 10 दिवसांपासून मुसळधार असा पाऊस पडतोय, मात्र या देवसिंगा नळ परिसरातील जो पळस नदीचा पूल जो आहे तो पाणीच पाणी भरल्याचं चित्र एकंदरीत दिसतंय. त्यामुळं एकंदरीत जीव धोक्यात घालून कमरेला दोरी बांधून नागरिक जे आहेत ते या पुलावरून प्रवास करत असल्याचं चित्र दिसतंय. गेल्या 50 वर्षापासून या पुलाची मागणी जी आहे ते सातत्याने ग्रामस्थ करतायत, मात्र याकडे प्रशासन असेल शासन असेल हे दुर्लक्ष करत असल्याचं चित्र दिसते. जे दररोज जाणारा जो त्यांना जवळ पडणारा जे शहर आहे ते सोलापूर आहे, दुसरीकडे नळदुर्ग आहे, मात्र या दोन्हीकडे जाणारे जो रस्ता आहे त्या रस्त्यावरच हे पाणी आलेलं आहे. त्यामुळे नागरिकांना जे आहे ते जीव धोक्यात घालून या पुलावरून प्रवास करावा लागतोय. त्यामुळं एकंदरीत जे मंत्री आहेत शिवेंद्रराजे भोसले, त्याचबरोबर राणा जगजितसिंह आमदार आहेत, यांच्याकडे देखील वारंवार मागणी करतायत ग्रामस्थ, मात्र या पुलाचं वरून जे आहे ते पाणी जे आहे ते 3 ते 4 फूट जे आहे ते वाहत असल्याचं चित्र दिसतंय. त्यामुळं अत्यंत शेवटच्या टोकाच्या गावाला जे आहे ते अशा परिस्थितीची जी आहे ती सामना जो आहे तो करावा लागतो. त्यामुळे एकंदरीत ग्रामस्थांकडून हा पूल बांधावा हीच मागणी जी आहे ती ग्रामस्थ करतायत.
जी अगदी, आणि त्याच्यामुळे ही मागणी आता नेमकी कधी पूर्ण होते हे पाहावं लागेल. धन्यवाद अनिकेत माहितीसाठी.